श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे रविवार आणि आज आहे होळी, तर आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्या घरातले जे काही दोष, संकटे, दुःख, दारिद्र्य आहेत ना, तर ते दूर करण्यासाठी आपल्याला आज होळीच्या दिवशी आंब्याच्या पानांचा हा उपाय करायचा आहे. बघा, आंब्याची जी पानं असतात ना, तर त्याला विशेष महत्त्व दिलं जातं. पूजेमध्ये सुद्धा बघा, जर आपल्याकडे नागवेलीचे म्हणजेच विड्याचे जर पानं नसेल तर आपण आंब्याची पानं तिथे ठेवत असतो आणि त्यावरती आपण पूजा करत असतो. तर आंब्याच्या पानांना इतकं महत्त्व का असतं? तर भगवान शिवशंकरांनी आंब्याच्या पानांना वरदान दिलेलं आहे की जर ज्या घरामध्ये आंब्याच्या पानांचा उपयोग होईल त्या घरामध्ये माता लक्ष्मी सदैव वास्तव्य करेल किंवा सदैव कायम त्याच घरामध्ये स्थायी स्वरूपात राहील. माता लक्ष्मी या चंचल आहेत आणि त्यांना स्थिर ठेवण्यासाठी आपल्याला काही उपाय करायचे असतात. आता बघा, कोणकोणते उपाय करायचे असतात. तर आता माता लक्ष्मीला सर्वात प्रिय काय आहे? तर भगवान विष्णूंची सेवा. त्यामुळे घरामध्ये विष्णू सहस्रनाम, त्यानंतर व्यंकटेश स्तोत्रम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र यांचं पठण झालं पाहिजे. त्याचबरोबर जे विशिष्ट दिवस असतात ना, त्या विशिष्ट म्हणजेच आता हे जे काही सणवार असतात तर त्या सणवारांना आपल्याला काही उपाय करायचे असतात. तर त्यातलाच हा एक प्रभावी उपाय तो म्हणजे आंब्याच्या पानांचा. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे बघा. तुम्हाला काय करायचं आहे, या उपायासाठी आंब्याची पानं घ्यायची आहेत. किती घ्यायची आहेत? 7 घ्या किंवा 11 घ्या, पण घेताना ते विषम संख्येमध्येच तुम्हाला घ्यायचे आहेत. ते घेतली की त्यानंतर ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. स्वच्छ धुतले की तुम्हाला प्रत्येक आंब्याच्या पानावरती एक हळदीचा जो टिंब असतो बघा, हळद घ्यायची, त्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आणि प्रत्येक पानावरती तुम्हाला एक हळदीचा टिंब द्यायचा आहे. आणि त्यानंतर एक दोरा घ्यायचा आहे आणि त्याचं तुम्हाला तोरण तयार करायचं आहे. मध्ये फुलंसुद्धा असेल तुमच्याकडे तर टाकू शकता, नसेल तर नाही टाकले तरीही चालेल. आणि हे जे तोरण आहे तर ते आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाला लावायचं आहे. आणि मुख्य दरवाजाला लावल्यानंतर आपल्या म्हणजे आपला जो उंबरठा असतो, उंबरठ्याच्या वरती जी जागा असते मुख्य दरवाजाच्या चौकट, तर तिथे लावायचं आहे. त्यानंतर त्या चौकटीची आपल्याला पूजा करायची आहे आणि आपल्याला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. असं म्हणतात की ज्या घराला आंब्याच्या पानांचं तोरण लावलं जातं पौर्णिमेच्या दिवशी, त्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करत असतात. त्या घरामध्ये अन्नधान्याची कधीच कमतरता राहत नाही. तर हा आंब्याच्या पानांचा उपाय नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. आता आता उद्या तुम्ही हा आंब्याच्या पानांचा उपाय केला की त्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी ते तोरण काढून टाकायचं. कारण आपण काय करतो, तोरण लावतो आणि तसंच ते ठेवतो आणि ते पानं ज्यावेळेस वाळतात ना तर त्यावेळेस निगेटिव्ह एनर्जी समाविष्ट होत असते. त्यामुळे आता तुम्ही आज हे तोरण लावलं तर उद्या लगेच तुम्हाला ते काढून टाकायचं आहे आणि असं प्रत्येक पौर्णिमेला तुम्हाला करायचं आहे. प्रत्येक पौर्णिमेला आंब्याच्या पानांचं तोरण तुम्हाला लावायचं आहे. तर नक्की हा जो उपाय आहे करून बघा. बघा माता लक्ष्मीची घरावरती खूप तुम्हाला छान असा परिणाम दिसून येईल की घरामध्ये जो पैसा येत आहे तो स्थिर झालेला आहे. घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास झालेला आहे. घरामध्ये पैशांच्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या संपलेल्या आहेत. मुळात निगेटिव्ह एनर्जी जी घरामध्ये कुठेतरी आपल्याला जाणवत होती तर ती सुद्धा संपलेली आहे. तर असा हा उपाय अगदी साधा आणि सोपा नक्की करा, नक्कीच फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.